इलेबोरेट तयारी केलेली आहे. त्यामध्ये मोठ्या संख्यामध्ये अधिकारी आणि अंमलदार, तकरीबन आमचे बावीस D C P, forty five A C P, दोन हजार ऑफिसर्स आणि तकरीबन अकरा हजार पाचशे पोलीसमॅन त्यासाठी डिप्लॉयमेंट केलेले आहे. एस आर पी एफची आमची वीस प्लाटून, त्याचे व्यतिरिक्त एल अँड ओ रिझर्वची आमची पंधरा प्लाटून, त्याचे व्यतिरिक्त Q R T, B D D S आणखी कंपोनेंट पण डिप्लॉयमेंट केलेले आहे. मुंबई शहरामध्ये जो हाय फुटफॉलचे ठिकाण आहे, गेटवे आहे, मरीन ड्राईव्ह आहे, चौपाटीज आहे, बँडस्टँड्स आहे, तिकडे वेगळा सिक्युरिटी नियोजन, तिकडे बॅरिकेटिंग, पब्लिक ॲड्रेस सिस्टम, आणखी सिक्युरिटी मेजर्स ते पूर्ण तयारी केलेली आहे. मुंबई शहरामध्ये महत्त्वाचे जो रोड्स आहे, जो इम्पॉर्टंट जंक्शन्स आहे, तिकडे नाकाबंदीची प्लॅनिंग जो आहे ते पण पूर्ण झालेली आहे. त्याचे व्यतिरिक्त आमचे जो रिजनल कंट्रोल, मॅन कंट्रोल ते पण सुसज्जित झालेले आहे. तिकडे जो सी सी टी व्ही आहे त्याच्या माध्यमातून पूर्ण शहरामध्ये महत्त्वाचे जो ठिकाण आहे तिकडे सर्व्हिलन्स ठेवण्यात येत आहे. त्याच्या व्यतिरिक्त जो रेकॉर्डचे क्रिमिनल्स आहे त्यांची सर्चिंग, त्याच्यावर योग्य प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन ते पण पूर्ण प्लॅनिंग आमची मुंबई पोलिसाची झालेली आहे. मुंबई शहरामध्ये पेट्रोलिंगचा आमचा इलेबोरेट अरेंजमेंट आहे. त्यामध्ये जवळजवळ आमचे साडेतीनशे बीट मार्शल आणि पाचशेपेक्षा जास्त पेट्रोलिंग मोबाईल ते पण सुसज्जित आहे. त्यांच्या व्यतिरिक्त नाईंटी थ्री निर्भया स्क्वॉड जो आहे पेट्रोलिंग ते पण त्यामध्ये समाविष्ट आहे. नागरिकांना जो काही मदत लागणार आहे त्यासाठी आमचा हंड्रेड नंबर आणि त्यांचा रिस्पॉन्स सिस्टम ते पण पूर्णतः तयारीत आहे आणि त्या योग्य रिस्पॉन्स सर्वांना मिळतील. नागरिकांना आमची व्यवस्थितपणे साजरा करण्याची, हर्षोल्लासने साजरा करण्याची विनंती आहे आणि जो काय त्यांना मदत लागली त्यांनी पोलिसांनी मदतसाठी कॉल करा, आम्ही इमिजिएटली त्याच्यावर रिस्पॉन्स करू.